नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या टॉपिकला चर्चा करतोय, तो आहे UPSC मधले असतील काही PYQ, जे आपण आता सध्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी पण अभ्यास करतो किंवा MPSC आपल्या चर्चेसाठी अभ्यास करतो. तर त्यातला आपण एक टॉपिक खूप महत्त्वाचा चर्चा करतोय, काही PYQ आहेत हे महागाई या संबंधित. त्यातला एक आपण टॉपिक बघतोय, काही क्वेश्चन्स मी घेतोय, त्यातला एक पहिला प्रश्न फक्त आपण बघू. दिसतंय का? Consider the following statements. काय म्हटलंय? Statement 1, in the post pandemic recent past. हा 2023चा प्रश्न आहे. In the post pandemic recent past many central banks worldwide have carried out the interest rate hikes. एक पहिलं स्टेटमेंट दिलंय. दुसरं स्टेटमेंट काय सांगता इथे लक्षात ठेवा, काय सेंट्रल बँक्सनी काय केलं, म्हणजे जशी आपली भारताची RBI तशा इतर बँकांनी सुद्धा काय केले, त्यांचे व्याजदर वाढवले आहेत. दुसरं स्टेटमेंट सांगतं, central banks generally assume that they have the ability to counteract the rising consumer prices via what? Monetary policy असं दिलेलं आहे. याची चर्चा कशी होते तर सिम्पल लक्षात ठेवा की पोस्ट पॅन्डेमिक क्वेश्चन कसं आहे 2023चा, म्हणजे 2022-23 नंतर तुम्ही बघितला तर बऱ्याच साऱ्या बँकांनी जगभरातल्या RBI असेल किंवा USची फेडरल रिझर्व्ह असेल किंवा युरोपियन सेंट्रल बँक असेल, त्यांनी इंटरेस्ट रेट वाढवले होते का? येस. का? कारण त्याच्या आधी महागाई वाढली होती, कारण त्याच्या कोविडच्या वेळेला बऱ्याच साऱ्या बँकांनी त्यांची मॉनिटरी पॉलिसी एक्सपान्शनरी किंवा चीप मनी पॉलिसी फॉलो केल्यामुळे महागाई वाढली होती. तर त्या वाढत्या महागाईला कमी करण्यासाठी म्हणून बँकांनी काय केले, त्यांचे इंटरेस्ट रेट वाढेल, जेणेकरून मार्केटमधला पैसा कमी झाला, म्हणून मग महागाई खाली आली. मग हे बँका का केले का त्या बँकांनी? Yes, this is true. दुसरं स्टेटमेंट काय सांगतं की बँकांच्याकडे ॲबिलिटी आहे असं बँका अज्युम करतात. येस, बँकांची ॲबिलिटी आहे म्हणून तर त्याला मॉनिटरी पॉलिसी म्हटलं जातं. सो ह्या प्रश्नाचं उत्तर आहे both statement 1 and 2 is correct. Both statement 1 and 2 is correct and the statement 2 is the correct explanation of the statement 1. चालेल, ठीक आहे. चला पुढचा क्वेश्चन बघू आपण. दुसरा एक क्वेश्चन दिलेला आहे, हा 2021च्या प्रिलिमचा क्वेश्चन तुम्हाला दिसतो. With reference to the Indian economy, demand pull inflation can be caused or increase by the which of the following. आणि हे आपण डिमांड पुल इन्फ्लेशन काय हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली आहे. डिमांड पुल म्हणजे ज्यावेळेला मार्केटमध्ये पैसा जास्त आहे, लोकांच्याकडे पैसा जास्त आहे, सो वस्तू आणि सेवांची किंमत डिमांड वाढलेली आहे, पण त्याप्रमाणे सप्लाय तुमचा वाढले, सो इन्फ्लेशन वाढले आहे. तर खालीपैकी डिमांड पुल इन्फ्लेशन ह्या पाच गोष्टींच्या पैकी कुठल्यामुळे होतं असं प्रश्न विचारलाय. एक आहे एक्सपान्शनरी पॉलिसी, म्हणजे मार्केटमध्ये जादा पैसा आल्यामुळे होऊ शकतं का? येस, मागणी एक्सपान्शनरी पैसा जादा आला तरच डिमांड वाढणार आहे, म्हणून हे ट्रू आहे. दुसरं फिस्कल स्टिम्युलस म्हणजे काय, सरकारनं जर पैसा ओतला तरी पण मागणी वरती जाऊ शकते, अगेन आन्सर is yes. त्याच्यानंतर तिसरं बघू इन्फ्लेशन इंडेक्सिंग वेजेस, म्हणजे काय, तुमचे पगार किंवा तुमच्या सॅलरी जर महागाईच्या प्रमाणात जर वाढत असेल तर मार्केटमध्ये पण पैसा येऊ शकतो का? येऊ शकतो. पण समजा तुम्हाला याच्याबद्दल डाऊट आहे, पुढे बघू आपण. नंतर काय दिलंय, हायर पर्चेसिंग पॉवर. ठीक आहे, आता हायर पर्चेसिंग पॉवर जर झाली तर काय होणार आहे, मार्केटमध्ये अगेन तुमची डिमांड वाढू शकते का? वाढू शकते. बघू आपण. पाचवा ऑप्शन फोकस करा, काय दिलंय, पाचवा ऑप्शन दिलेलं आहे की rising interest rates. Rising interest म्हणजे काय, तुम्हाला कर्ज घेणं किंवा तुम्हाला लोन घेणं हे काय बनतं, महाग बनतं. कर्ज जर महाग बनली तर तुम्ही ज्यादा कर्ज घ्याल का? नाही. ज्यादा कर्ज घेतल्यावर तुमची डिमांड ज्यादा जाईल का? नाही जाणार, कारण कर्ज महाग झाली तर तुमची डिमांड वरती जाणार नाही. सो ऑप्शन काय होतो यातला, जो पाचवा ऑप्शन आहे, <clears throat> 5 नंबरचा ऑप्शन, तो काय होतो? This is going to be wrong. आता ह्यातलं कुठलं आपलं करेक्ट होतं? पहिलं 1 आणि 2 तरी करेक्ट आहे. समजा 3 आणि 4 बद्दल तुम्हाला डाऊट आहे आणि पाचवं रॉंग आहे. Go for the options. काय दिसतं तुम्हाला? 1 आणि 2 जिथं ऑप्शन मध्ये असेल तो तर तुमचा आहे आणि तुम्हाला पाचवा नको आहे. जिथं कुठे तुम्हाला ऑप्शन 5 दिसतो, कुठे कुठे ऑप्शन 5 5 5 गेला तुमचा ऑप्शन. सो उरलेलं कुठला आन्सर आहे तुमचं? 1, 2 अँड 4. चालेल, ठीक आहे. चला, next question. The weightage of food in consumer price index is higher than that of the wholesale price index. ज्यावेळेला तुम्ही सीपीआय डब्ल्यूपीआय बघता त्यावेळेला तुम्हाला त्याचं उत्तर लक्षात येईल त्याचं. चला, आपण पुढचा क्वेश्चन पॉईंट बघू, स्टेटमेंट तरी वाचून घेऊ. The WPI does not capture, हे असे काही महत्त्वाचे पॉईंट असेल, तुम्ही त्याला उत्तर सोडवताना चेक क्वेश्चन पेपर वाचताना हायलाइट करता. The WPI does not capture changes in the price of services which CPI does. करतं का? डब्ल्यूपीआय सर्व्हिसेसना कुठेही काउंट करत नाही, कारण तो डब्ल्यूपीआय कशावरती फोकस करतो? तो फक्त फोकस करतो गुड्सवरती. सर्व्हिसेस याच्यामध्ये कव्हर होत, सर्व्हिसेस याच्यामध्ये कव्हर होत नाही. ठीक आहे. So WPI does not capture, तर हे काय तुमचं statement? This is true statement. नंतर काय दिलं तिसरं? Reserve Bank of India has now adopted WPI. Reserve Bank of India has now adopted WPI as a key measure of inflation. Answer is wrong. It is not a WPI. WPI नाही आहे. तो काय आहे? 2014 नंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया RBI ना सीपीआय हा आपला मेजर ऑफ इन्फ्लेशन किंवा की इंडिकेटर म्हणून वापरला जातो. सो तुमचं स्टेटमेंट 2 करेक्ट आहे आणि स्टेटमेंट 3 तुमचं रॉंग आहे. ठीक आहे. आता पहिल्या प्रश्नाकडे येऊ आपण. Weightage of food in consumer price index is higher than that of the wholesale price index. आता बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही सीपीआय डब्ल्यूपीआय वाचले, पण एवढं स्पेसिफिक की वेटेज ऑफ फूड तुम्ही कधी वाचले असणं चान्सेस आहेत का? Very less. फक्त मग थोडंसं लॉजिकल विचार करा की अरे फूडचं वेटेज कशात जादा असेल, डब्ल्यूपीआय मध्ये असेल की सीपीआय मध्ये असेल? तर ते तुम्ही जर लॉजिक नुसार जर बघितलं तरी पण तुम्हाला कुठलं वाटतं ते, तर ते सीपीआय येतं. म्हणून याचं उत्तर 2 करेक्ट आहे, 3 रॉंग आहे. समजा तुम्हाला 1 बद्दल जरी डाऊट असेल तरी पण होल्ड करा की 2 करेक्ट आहे, तिसरा काय झाला माझा रॉंग झाला. सो ऑप्शन मध्ये मला पाहिजे कुठलं की ऑप्शन मध्ये 2 तरी पाहिजे आणि 3 नको आहे. सो हा माझा तिसरा गेला, 2 पाहिजे कुठं आहे, 2 इथं तुम्हाला दिसून येतो. समजा तुमचा ऍक्च्युअल पेपर अटेम्प्ट करताना जरी कन्फ्युजन झालं तरी तुम्ही काय करू शकता, आता तुमचं एलिमिनेट करून कुठपर्यंत आलंय 1 आणि 2 पर्यंत, तरी तुम्ही ह्या दोनपैकी, कारण आता तुमचे 50% ऑप्शन एलिमिनेट झाले, तुम्ही हा प्रश्न अटेम्प्ट करणं अपेक्षित आहे. ह्याचं करेक्ट आन्सर आहे कुठलं? The yes, weightage of food in consumer price index is higher than that of the WPI. Therefore, the true correct answer is the 1 and 2 only. चला नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. पुढचा क्वेश्चन काय सांगतो? हा, दिस इज <clears throat> थोडासा लॉजिकल तुम्हाला विचार करायला लागेल. 2015च्या प्रिलिमचा UPSC प्रश्न दिसतो तुम्हाला. काय विचारतो? Which of the following brings out the consumer price index number for industrial workers, CPIW असं त्यांनी विचारलं. CPIW खालीलपैकी कुठली इन्स्टिट्यूशन रिलीज करते? नाव जनरली एवढं स्पेसिफिकली लोक लक्षात ठेवत नाही, पण लगेच समजा एखादा प्रश्न तुम्हाला कळाला नाही किंवा तुम्ही त्याच्याबद्दल वाचलं नाही म्हणून तो प्रश्न सोडून द्यायचा असं कृपा करून करू नका. थोडंसं ऑप्शन तरी बघा. पहिलं दिलेलं ऑप्शन कुठला आहे? एक दिलं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, दुसरा दिलाय डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स, तिसरा आहे लेबर ब्युरो आणि चौथा आहे डीओपीटी किंवा department of personnel and training. आता थोडंसं लॉजिक विचार करा. तुम्ही इतक्या वेळेला आरबीआय आरबीआय वाचलं असतं, कधीतरी कुठेतरी वाचलाय तुम्ही CPI for IW is release by RBI, हे तर नाही आहे. ठीक आहे. नंतर तुम्हाला डाऊट होऊ शकतो की इकॉनॉमिक अफेअर्स वगैरे करू शकता का, डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक्स किंवा डीए म्हटलं तर ह्याचा मेजर रोल तुम्ही ऐकला असेल, थोडंसं वाचन झालं असेल तर हा रिलीज करतो तुमचा इकॉनॉमिक सर्वे, ह्याच्याशी संबंधित पण तुम्ही कधी वाचले नाही. तिसरा आहे department of personnel and training. अरे हे काय करतात? तर हे personnel and training IAS IPS officers किंवा जे तुमची ब्युरोक्रेसी आहे त्यांच्या ट्रेनिंग आणि त्याच्या अपॉइंटमेंट बद्दल काम करतं. So this is also not going to be there. उरलं कुठलं कुठलं?
तर एक ऑप्शन होतं तुमचं लेबर ब्युरो. बरं, हा सीपीआय कुठला सांगितलाय? तर आहे इंडस्ट्रियल वर्कर्सचा. अरे, कामगारांच्या बद्दल सांगितलं ना, मग तुम्हाला काय बघायला लागेल? तर बऱ्यापैकी तुम्हाला दिसून येतं की कामगारांचा असेल तर कुठलं रिलीज करत असेल? Answer would be labour bureau. आणि ह्याचं करेक्ट आन्सर कुठला आहे? तर लेबर ब्युरो हेच येतं. ठीक आहे, थोडंसं लॉजिकनं पण प्रश्न सोडवायला लागतील, सगळेच प्रश्न तुमच्या नॉलेजनं सुटतील अशी गॅरंटी नाही, पण तुम्ही लक्षात ठेवा, एखाद्या प्रश्नातलं टॉपिक माहिती नाही म्हणून तुम्ही ऑप्शन न वाचता पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. Just go for the option आणि तुमचं उत्तर करेक्ट येईल. चला, नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. नाऊ <clears throat> हे खूप महत्वाची थीम आहे जी UPSC असेल किंवा MPSC बऱ्याच वेळेला सारखं सारखं विचारले. प्रश्न विचारलाय की in the overall index of industrial production IIP बद्दल the indices of this is the very important point. ह्याला स्टार मार्क पण तुम्ही वाटलं असेल तर पाठ पण करून घेऊ आणि आपण याचे शॉर्टकट पण बघू की the indices of 8 core industries have a combined weight of 37.90%. Which of the following are among those 8 core industries? कशाबद्दल प्रश्न विचारलाय? त्याच्या 8 कोर इंडस्ट्रीज किंवा ज्याला मराठीमध्ये म्हटलं तर 8 गाभा उद्योग आहेत, त्यापैकी खालील कुठले आहेत असं त्यांनी विचारलं किंवा कुठला काय दिलंय, हा खालीपैकी कुठले आहेत ते त्यांनी विचारलंय. सो आता हे कारण 8 आहेत ना सेक्टर्स, तर लोकांना लक्षात ठेवणं किंवा त्याच्या ऑर्डरनुसार लक्षात ठेवणं खूप अवघड जातं. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला एक खूप महत्वाचं मी भारी शॉर्टकट सांगतो, तुम्ही लक्षात ठेवा सगळ्यांनी. हा शॉर्टकट लक्षात ठेवा. तुम्ही काय लक्षात ठेवायचं आहे? RESCO NCEF हा शॉर्टकट तुम्ही लक्षात ठेवायचा. हा पाठच करून ठेवा तुम्ही नोटबुकमध्ये, तुमच्या नोटबुकच्या पहिल्या पेजला लिहून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट. रेस्को NCF काय आहे? रेस्को NCF. ठीक आहे, रेस्को म्हणजे काय? त्यातला आर, आता हा आर आहे, it is called as refinery products. कुठले आहेत रिफायनरी प्रोडक्ट्स? म्हणजे पेट्रोल आणि डिझेल बद्दल आहे. हा इथला ई आहे, हा आहे तुमचा इलेक्ट्रिसिटी. कुठला आहे? इलेक्ट्रिसिटी. त्याच्यानंतर एस फॉर, हे इथं रिफायनरी घेऊ आपण, रिफायनरी प्रोडक्ट्स पेट्रोल डिझेल वगैरे येतील. इलेक्ट्रिसिटी झालं. एस फॉर स्टील आहे इथं, ठीक आहे, स्टील. त्याच्यानंतर हा सी जो आहे तो आहे तुमचा कोल. कुठला आहे? कोल बद्दल, कोळशाबद्दल. हा जो ओ आहे हा आहे ऑइल किंवा कुठला आहे, हे आहे कच्चं तेल, क्रूड ऑइलचा ओ आपण घेतलाय. इथं एन आहे, एन फॉर नॅचरल गॅस. कुठला गॅस आहे हा? तर हा आहे नॅचरल गॅस. त्याच्यानंतर CE stand for cement, cement. आणि शेवटचा एफ आहे तो आहे फर्टिलायझर, फर्टिलायझर्स. लक्षात आलं? हे आहे रेस्को NCF. 8 core industries कुठले आहेत? तर ह्या रेस्को NCF. Sir मग तुम्ही म्हणाल की मुलं म्हणाल, तुम्ही म्हणाल की सर हे असंच का दिलंय? कारण हे डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये आहे. रेस्को NCF मध्ये ह्या ज्या 8 कोर इंडस्ट्रीज आहेत तर ह्यांचं वेटेज डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये, सगळ्यात जास्त वेटेज कोणाला आहे? आर ला आहे. दुसरं कोणाचं हायेस्ट वेटेज आहे? ई ला, नंतर एस, नंतर सी, ओ, एन, सी, एफ झाले. सो टोटल हे तुम्हाला रेस्को NCF तुम्हाला डिक्रीजिंग ऑर्डर पण सांगतो आणि प्लस तुम्हाला त्यांचं नाव पण प्रॉपरली सांगतो. आता हे रेस्को NCF नुसार बघा की दिलेल्या खालीलपैकी कुठल्या 8 कोर इंडस्ट्रीज मध्ये आहेत. सिमेंट आहे का? सिमेंट कुठं आहे का बघा, हा आहे, शेवटी आहे, सिमेंट दिसतो तुम्हाला. फर्टिलायझर आहे का? हो, फर्टिलायझर पण एकदम शेवटचा तुम्हाला पॉईंट दिसून येतो. त्याच्यानंतर काय नॅचरल गॅस आहे का उत्तरामध्ये? आपल्या शॉर्टकटमध्ये कुठं आहे का नॅचरल गॅस? होतो पण आहे. त्याच्यानंतर रिफायनरी प्रोडक्ट्स, अरे तो पहिलाच आहे पॉईंट, लक्षात आलं, तो काय झाला? Refinery products. आता इथं जो तुम्हाला ऑप्शन दिसत नाही तो कुठला आहे? इथं ह्याच्यामध्ये कुठे दिसलाय का तुम्हाला शॉर्टकट टेक्सटाईलचा? तर नाही आहे. So this is not the option, बाकीचे पहिले 4 आहेत. सो ऑप्शन कुठला करेक्ट येईल बघा, काय म्हटलंय? Select the correct answer code using the code given below. मग आपला ऑप्शन कुठला, जिथं 5 असेल तो माझं उत्तर नाही, म्हणजे तो पाच आहेत, हा तर गेला, माझा ऑप्शन कट झाला आणि बाकीचे 1, 2, 3, 4. So the correct answer would be 3, that is the option number C, 1, 2, 3, 4. त्यातला टेक्स्टाईल फक्त नाही. आणि ही परत एकदा सांगतो, रेस्को एनसीएफ हा शॉर्टकट लक्षात ठेवा. मल्टिपल टाइम्स PYQ तुम्ही जर बघितलं तर अजून एक दोन PYQ तुम्हाला UPSC आणि MPSC मध्ये सापडून जातील. चला, आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. डन. हा एक खूप भारी एकदम बेसिक फाउंडेशनल तुमची कन्सेप्ट चेक करणारा क्वेश्चन आहे. काय दिलंय? 2011च्या प्रिलिमचा आहे. जुना क्वेश्चन असतो तरी पण तुमची कन्सेप्ट खूप क्लिअर असणं गरजेचं आहे. Economic growth is usually coupled with, अर्थव्यवस्थेची वाढ होताना खालीलपैकी कुठल्या गोष्टी होतात असं विचारलंय. आणि ह्या ज्या संकल्पना आहेत त्या आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केल्या. त्यातलं एक दिलेलं ऑप्शन एक आहे डिफ्लेशन, दुसरं आहे इन्फ्लेशन, तिसरं आहे स्टॅगफ्लेशन आणि चौथं दिलंय हायपर इन्फ्लेशन. सिम्पल लक्षात ठेवा, अर्थव्यवस्थेची वाढ व्हायला म्हणजे जर ग्रोथ होत असेल तर काय होतं तुम्हाला? अर्थव्यवस्थेमध्ये डिमांड वाढले. डिमांड वाढले म्हणजे काय? तुमचे काहीतरी मागणी वाढली मार्केटमध्ये, पैसा झाला, डिमांड वाढली. डिमांड वाढली तर इमिजिएटली काय होईल तुमचं? इन्फ्लेशन वरती जाईल. Economic growth is usually coupled with what? Inflation. हे इन्फ्लेशन झालं. डिफ्लेशन काय? हे इन्फ्लेशनच्या एक्झॅक्टली उलट काय? डिफ्लेशन. इकॉनॉमिक ग्रोथ होताना डिफ्लेशन कसं काय होईल? डिफ्लेशन म्हणजे किमतींच्या मध्ये घट होते. इन्फ्लेशन मध्ये किमती वाढतात, इथं काय होते? वस्तूंच्या किमतीमध्ये घट होते. स्टॅगफ्लेशन हे बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल, इकॉनॉमी स्टॅग्नेट पण झाली आणि इन्फ्लेशन पण आहे. ही खूप युनिक सिच्युएशन असते मार्केटमध्ये. जसं कोविडच्या वेळेला, कोविड-19च्या वेळेला तुमचं किंवा लॉकडाऊनच्या वेळेला घडलं होतं, अर्थव्यवस्था वाढत पण नाही आणि महागाई पण आहे. आणि शेवटचं झालं हायपर इन्फ्लेशन म्हणजे काय? हा आहे जिथं इन्फ्लेशनचा रेट जनरली तुमचा डबल डिजिट, ट्रिपल डिजिट मध्ये वगैरे असतो, ह्याला म्हटलं तर हायपर इन्फ्लेशन किंवा मराठीमध्ये नाव आहे त्याचं बेसुमार महागाई. ठीक आहे, तर याचं उत्तर कुठलं आहे? इकॉनॉमिक ग्रोथच्या वेळेला तुम्हाला काय दिसून येते? जनरली महागाई दिसून येते. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला होमवर्क देतो, सर्च करा. ज्यावेळेला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने किंवा ज्यावेळेला कोविड लॉकडाऊन चालू झाल्यानंतर इमिजिएटली पुढच्या एक 6, 7, 8 महिन्यात किंवा 2020 पासून 2022 पर्यंत तुम्ही एकदा इन्फ्लेशनचे जगातले ट्रेंड्स बघून घ्या. तुम्हाला काय दिसून येतं? कोविडच्या वेळेला महागाई खाली गेली, सरकारने बरेच सारे पैसे ओतायला चालू केले, आरबीआयने असेल किंवा बऱ्याच साऱ्या सेंट्रल बँक्सने मार्केटमध्ये पैसा आणला. त्याच्यानंतर सो कोविड लॉकडाऊन लागलं, मागणी खाली गेली किंवा तुमची महागाई खाली गेली होती. जसं जसं सरकारने पैसे मार्केटमध्ये ओतायला चालू केले, महागाई परत वरती आली किंवा आपली जी ग्रोथ रेट तुम्हाला रिकव्हरी होताना तुम्हाला दिसून येतं. सो तुम्हाला हा चार्ट त्याच्यात दिसून येईल, एकदा फक्त ग्राफचा तुम्ही अभ्यास करून घ्या. ठीक आहे, आणि बऱ्याच वेळेला असे ट्रेंड्स वरती प्रश्न पडतात की कल की नेमका आता सध्या महागाईचा दर किती होता, कमी झाला, जादा झाला, याच्यावरती प्रश्न बऱ्याच वेळेला विचारले जातात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू आपण. आहे का पुढचा कुठला प्रश्न? ठीक आहे, संपले. चालेल, तर अशा प्रकारचे बरेच सारे क्वेश्चन्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण भेटून बघू. जर काही डाऊट्स असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये आपल्याला कळवा. अजून काही अशा बऱ्याच साऱ्या आपण व्हिडिओज वगैरे आपण चर्चेमध्ये परत पुन्हा भेटू. आपण बरेच सारे व्हिडिओज, लेक्चर्स पण लॉन्च करतोय, काही बेसिक कन्सेप्ट पण व्हिडिओज वगैरे घेतोय. आपल्या आता बॅचेस पण चालू झाले आहेत, तर तुम्हाला काही इंटरेस्ट असेल जॉईन करण्यामध्ये असेल किंवा समजा तुम्हाला डेमो लेक्चर्स अटेंड करायचं तर you are always welcome to come to Step Up Academy. Thank you very much.